गाडी कुठली?
सॉरी दादा, लेट झालं जरा.
आज नारायणगाव येथे कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते झाले. यावेळी डॉक्टर गणपत डुंबरे यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांच्यापुढे मांडल्या. शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू, खते, औषधे, अवजारे यांच्या किमती सरकारने 3 पट वाढवल्या आहेत. असं असतानाही शेतमालाला अजिबात भाव नाही. शेतमालाला तर भाव नाहीच, परंतु शेतीपूरक उद्योग व्यवसायातील उत्पन्नालाही भाव नाही. मंत्री महोदय, तुम्ही ऐका, हे सरकार कर्जमाफी करून सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ, स्वामीनाथन आयोग लागू करू असं सांगून आश्वासन देऊन सत्तेत आलं आहे. मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याऐवजी अदानी अंबानीला लाखो कोटींचे कर्ज माफ केले. आता मराठवाड्यापाठोपाठ शेतकरी आत्महत्या लोन जुन्नर तालुक्यात पोहोचला आहे. हा हा म्हणता शेतकरी आत्महत्याचा विळखा आता वाढू लागला आहे. आपण कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने येथे आलात, त्यामुळे आमच्या व्यथा तुमच्यापुढे मांडित आहोत. कृषीमंत्री आदरणीय कोकाटे साहेब, तुम्ही स्वतः शेतकरी आहात. आता तुम्हीच आम्हा शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घ्या आणि सरकार दरबारी मांडा, अशी विनंती आम्ही तुम्हाला करतो. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी शेतकऱ्यांच्या वतीनं भेट घडून आणली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा कृषी मंत्री कोकाटे यांच्यापुढे मांडता आल्या, असं डॉक्टर डुंबरे यांनी पत्रकारांना नंतर सांगितले. Bureau report, Zanzavat News, Narayangaon.
शेतकरी संघटनेचे डुंबरे.
लोक आत्महत्या करतात. आमच्या तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यात आतापर्यंत आत्महत्या झाली नव्हती. उदयपूर या गावी 22 वर्षाच्या तरुणानं दुधाला भाव नाही म्हणून आत्महत्या केली. 35 लाख रुपये त्यांचे खर्च आले. त्याचे रोजचं ह्या साईडला दुधाचं बिल 40,000 आणि 42,000 रुपयाचं त्याला फाडून लागायचं, म्हणजे खाद्यान्न. 2,000 रुपये तोटा करता करता तो गेला 35 लाखावर आणि शेवटी तो हे झाला.
बसून बोला ना.